की हल्ली काय झालेलं आहे, आपल्याकडे कर्करोगाचं प्रमाण फार वाढत चाललेलं आहे. आज तुम्ही पहा, आपल्याकडे नाशिकला मानवता नावाचं हॉस्पिटल आहे. वर्षाला जवळपास 35,000 रुग्ण कर्करोगाची ट्रीटमेंट घेतात. टाटाचं मेमोरियल कॅन्सर रिसर्च हॉस्पिटल आहे मुंबईला, नंबर लागत नाही. म्हणजे आज जर तुम्ही पाहिलं तर पर्यावरण, त्यानंतर आजचे विद्यार्थी आणि शेतकरी हे तिन्ही फार महत्त्वाचे आहेत. आपण जर पाहिलं की देशाचा जर विकास करायचा असेल तर ह्या तिन्ही गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. ज्या अळीवर केमिकल मारलेलं आहे ती मरून पडलेली आहे आणि ती अळी जर चिमणीने खाल्ली तर ती विषबाधा चिमणीला होऊन चिमणी मारते. अशा पद्धतीने हळूहळू पक्षीसुद्धा आपले मरत चाललेले आहेत. तुम्ही भेंडी पीक लावलेलं आहे आणि तुमच्या भेंडी पिकाला ॲसिटामाप्राईड नावाचं कीटकनाशक फवारायचं आहे. जर त्याचा प्री हार्वेस्ट इंडेक्स हा 35 दिवस असेल, म्हणजे काय, तर पीक निघण्याच्या पूर्वी 35 दिवसांच्या आधी हे रसायन फवारलं गेलं पाहिजे. बॉटलवर जर डोसेस लिहिले असेल ॲप्लिकेशन की 1 ग्रॅम प्रति लिटर, तर ते 1 ग्रॅम प्रति लिटरच वापरायला पाहिजे. कृषी सेवा केंद्रांच्या अर्थामध्ये सेवा केंद्र आहेत ते, तर त्यांनी ती जी सेवा आहे ती वैज्ञानिक पद्धतीने जर शेतकऱ्यांना दिली तर मला वाटतं अतिशय चांगला उद्धार त्या ठिकाणी शेतकऱ्यांचा होईल.